आमच्या घरात.
भुकी भुकी भुकी
जुंगळो आ जुंगळो
बुकट्या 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 लागली भूक, भूक लागली भूक.
मला मला या किती लावायला लागले ते. मग त्याची झोपच उडाली त्यांनी समजेनी.
आ जुंगळू
झोपला होता.
हाय जुंगळू पशी आज मी.
या की या, मी त्यासाठी फोन केलाय.
जुंगळे आग जुंगळू, ए मला जुंगळूला बघू द्या. सारा बाजूला ए सारा साईड लावा, सगळी साईड द्या.
मुंगली चुंगली मुंगली हग बघ.
आ चुंगळूला कापलं घातलं तर नवे नव.
अहो, त्याला मी काय केलं, पाणी मारलं कपड्यावर
हा
हा.
आणि मग घातली त्याला कपडे.
आय नवे नवे कपलं घातलं बाबा.
नाही
आय नव नव कपलं घातल्यात.
नाही
इंजसन इंजसन.
आय नव नव कपलं घातल्यात माया झुंगुनी.
मायरा तर माझ्याकडे येईना सुद्धा. मायरा
रडक मला अजिबात आवडत नाही.
हा लय मायराला तुम्ही जीव प्रेम लावताय म्हणून येईल तुमच्याकडे.
रडक बाळ मला आवडत नाही.
नाही लावत आहे. नाही लावत तुला प्रेम आम्ही. तुला माया नाही लावत.
रडणार बाळ मला आवडत नाही.
कशी आहे, बरे आहे का? कशाला विचारते ती? बाळ दंग आहे बाई. आनंद झालाय.
आ झुंग झुंग झुंगाक झुंग झुंग झुंगाक.
ठीक आहे, कवा घेणार माहिती का?
हा,
जेव्हा चांगले खेळ ना तिच्या बरं तेव्हा सोडायची नाही त्याला.
हा. ते बाळ झालंय आम्हाला काय हा कसलं काही विशेष नाही.
हम्म.
गोडी खेळते. पाच त्याला भूक लागली आहे.
झोपली तर तरी यायला.
ए तसं वर टाकू नकोय, वर नको ही करू, टाळू पडल.
तसंच पुस्तक केलं.
आये
हो, ए, कुठं पडली ग?
आय ए आये
हा हा
पडली ग?
टाळू फिळू भर चांगली,
आहे.
हा.
टाळू भर दे, टाळू भर मालिश कर, दमून गेलंय लेकरू.
ती पदर बिदर बघते कसलं. हे पिंटू ह्यांच्यासारखी, तिला ह्यांच्यासारखी.
काय झालं काय झालं काय झालं
ते आहे तर दुसरं.
टाळू भर टाळू,
काय झालं?
हा
घरात दोन पिंड आले.
हम्म.
टाळू भर म्हणलं.
अगं इथं पाणी नाही सुटलं न काय करावं.
पाणी नसू दे पण नुसती टाळू भर.
नाही नाही, आंघोळ घाल की पाणी किती लागतं एक बघुल. उद्या सोडून की पाणी.
गाया गाया म्हणू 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 गाया.
नऊ दहा दिवस आंघोळ नाही लेकराला. ए वाळवाळ करू नका तू. काय
ए माग इकडं कर, तुम्ही बघ बघतच आहे मायाकडे कर तोंड.
वर
ते त्याला बोर झालं, बोर आता.
हम्म.
हा ती तुमच्या मांडीवर बसून बोर झालं, ती माया मांडीवर बसायसाठी उड्या मारत. झुंगू अयो झुंगूचा पॅन्ट दादा कोंडक्याचा बुरमुडाच.
आता काय करायचं?
आपण आणले ती आपण आपण कपला आणलेला आहे आपण बालके आपण.
जंगू अजुंगू जुंगू आचुंगळू
कोण आहे?
चंगळू
वर पडल आता.
असं
चुंगळू. ती पा वली झाल्यावर नका काढून टाका त्याची पाण्याने वली झाल्यावर.
केस वडल त्यातले. नाही ते एवढे नका.
आया जंगुलाला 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 तर स्वागत केलं का नाही घरात?
लव अंगावर लव आहे.
जिंगालाला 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 जिंगालाला.
लव असल्याचा केस लय आहे पटकन आला आणि असं वाटत तिला पाणी घ्यायचं दूध पडले.
असत्यात लहानपण.
माहेरीला नव्हती केस नव्हती माहेरी. मला आहे की लय केस.
आयो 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 तोंड आयो तोंड
असेल
आयो तोंड आयो तोंड.
मला याड
झोपू दे का ते म्हणत असतं.
मला याड लागलं.
ते दवाखान्यातच बरं असं होतं म्हणून.
माझी झोप मोड केली.
I I
मला कुणी बघा ना. मला नाही बा धरा येत ते.
असं करायचं
मला कुणी काहीच करा नाही.
असं करायचं.
जॉन्सन बेबी पावडर आणा, परत ला डाबा डाबर लाल डाबर लाल तेल आणा, अजून काजळाची डबी आणा,
बापरे. दादा घरी पाडायचा आहे.
मला आंघोळ घाला.
ती जाई काजळाची डबी भेटती ती आणा.
ए काय झालं रडाय?
दे ना कॅमेरा.
शौर्म्या
शौर्य
शौर्म्या
त्याला टोचत असेल.
काय टोचतय? साडी टोचती, साडी टोचती होय तुला? साडी टोचती, साडी टोचती होय साडी.
माहेरी काळजी घेतेच त्याची. त्या दिवशी म्हणते अगं मम्मी बघ मला बाळ असं दिसतंय माकुट वर जातंय त्याचं.
हम्म तसलं तोंडात बिंडत घेऊन. हा
टाक्याचं काय सांगितलं ग डॉक्टरने?
एक टाक्यावाला आहे व, एक टाक्याचं एवढं.
हा, मग पथ्य पाळावं, टाका आहे तर आपल्याला तर पथ्य पाळायचं, पथ्य पाळल्यावर होतं.
मग त्या टाक्याला अहो काय तुम्हाला सांगते, एकदा त्या माहेरच्या माहेरच्या ताटात एवढूसा घास खाल्ला, त्यात बी माहेरी म्हणली तू सगळं खाते बाई, तिथंच ठेवलं मी.
नुसतं मेहनत
भात
एकच घास खाल्लेला तेवढाच.
मेहनत मेहनत घेतलंय नुसतं.
भात नाही खायचा.
भात खायचा नसतो टाक्याला भात.
नाही भाजी भात.
वरण वरण जास्त मी एवढा एवढा भात खाल्लेला बघा ती दवाखान्यात.
हा
मोठं खायला लागलं ताट.
नाही जास्त भात खाल्ला.
हा.
तू कोण खातंय बोट?
अहो बाया माझ्या आजूबाजूच्या काय बी खात होत्या आणि मीच खाल्लं नाही मला कसं कसं होतं.
मोठं मोठं अगं भूक लागली त्याला. तर पाच त्याला.
आदे थांब, आजीला बघू दे, तोंड भरून आजीला बघू दे.
चपाती म्हणून
हिटलर आजी, हिटलर आजीला बघू दे, हिटलर आजीला.
ते म्हणत असेल थांबा.
रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
हिटलर.
ते म्हणते की आंघोळ घाल मला, मग भाषण ठोकत बस.
<laughs>
काय खाऊन काय नाही झालंय त्याला.
मला आंघोळ घाला आधी, मग परत तिकडे भाषण तुझं ठोकत बस गोमाशे.
ते मारे आदर नको मार. ए रडायचं नाही अजिबात.
हिटलर आजी वाळ घाल आता पायात.
हाय हाय रडायचं नाही, रडायचं नाही.
बारावी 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 पुजायची असती ती. बारावी मध्ये सगळं घ्यायचं असतं, वाळ
बारावी झाल्यावर तुला सांगते बाळ मंगाट
रडायचं नाही बाय, रडायचं नाही, रडायचं नाही बाय,
अगं
असं आळू हे भरायचं.
रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
पाचवीला असत, पाचवीला. पाचवी पुंजायच्या टायमालाच घालत्यात, पण आता
नाही नाही
रडायचं नाही, रडायचं नाही.
पाचवी नाही पुंजली.
झाला आता अकरावा दिवस, नववा, उद्या आज दोन दिवस.
नाही
माझे कपडे घातले पण तुझ्या आधी.
आता तू तिथं हाय, मी लांब हाय.
काम केलं का त्याला गरम होऊ दे की.
कसं काय दिसतंय?
अयो
गुलाबी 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 साडी आणि लाली लाली लाल.
हं, असं तोंडात बोट घालून बघशील दात दात
दिस.
मी बी घेतलेत की, मी तर लय भारी घेतलं या आंगड.
बघशील म्हणावं.
बघितलं की व्हिडिओ मध्ये.
बघितलं का?
माझ्या पायाला.
स्वेटर टाईप अजून दोन आणणार आहे तसलं स्वेटर टाईप.
ए बा ठेवू का?
ए वाच पाटले, तुला कोण बोलत हो तिकडं? साईड दे, साईड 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 साईड
ये ठेवू दे, ठेवू दे.
हं, तर
हो साईडला.
दीदी हाय इथं, इथं दीदी आहे. हसतोय दीदीकडे बघून.
दीदी दीदी बाय दीदी.
अगं दीदी लय पळतीये आता, नाही पळायची कुठं, तिला खेळायचं कोण नव्हतं. लय लेकरांचं
दीदी आपली एवढी शाणी नाही. दीदी अशी चिमडू चिमडू घेईल.
दीदी दीदी दीदा दादा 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 दीदा दीदा दादा दीदा.
हुशार आहे की माझं पिलू,
नाही म्हणलं नाही कसं.
बाळातीन बाई, ओ बाळातीन बाई, कानाला फिनाला बांधा, थंडीचा दिवस आहे तर परत कळल कस काय असतंय ते.
माझं पिल्लू.
पडलंय आता गाडी.
तिला सांगून सांगून माणसं कंटाळली.
आता मला
या ती हिच्यासारखी तब्येत सोडून ही झाली का नाही मग तुला कळत. मग म्हणशील की बाया मी न पाळलं असतं तर बरं ग झालं असतं.
असते त्याला.
आ जिंगुलाला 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 जिंगुलाला.
चिंगुलाला तर मुख देऊ देऊ दे जप केलं. हं?
लय मुका नका घेऊ, लय तोंडाकडे तोंड नका नेऊ, बारक लेकरू आहे.
काय केलं का आजकाल?
ती त्याला तोंड सुद्धा चिटकावा नाही, ते लहान असते.
मिरची खाऊन आली मिरची.
मायरी पण अशीच होती लहानपणी.
हम्म. आजीच्या मांडीवर रडतय का ग?
नाही, कुणाच्या पाठीवर रडत नाही कुणाच्या.
असं ना.
उठू द्या.
उठा उठा म्हणा.
आंघोळ घालू, आंघोळ मस्त पैकी.
गाडी सोडवाय आलती त्यांची का काय?
तुला मग
ए दाखव का बाळ, बाळ दाखव
अगं बाय, गाडीवर आली, गाडीवर आली ती बाय गाडीवर.
गाडीवर.
बाबू टू व्हीलर वर
हा
बया
आता पांडुरंगा अवघड आहे बाई पिंकीच.
हो.
मायरू आय मायरे, अगे
टाका सोडली.
अगीकडे माहेर हे.
तुमचं बाळ घेऊन येणार आहे आम्ही. अगं बाय अगं बाय अगं बाय,
रडायचं नाही,
<laughs>
घेऊन येणार आहे इकडं आम्ही.
अजिबात रडायचं नाही, चाप चाप घासवायचं.
राजावानी नाकी सरळ आहे.
नाक लय आहे आता, चांगलं उजरावं लागल.
हम्म.
नाकाला त्याला नकले होत, चला आमचाच नाकलंय होत.
या या चला झोप आता.
पाच ते त्याला ते.
नाक उजरावं लागल म्हणलं बारक्याच.
गाडीवाली पिंकी.
खुशाल गाडीवाली मी पण बाय विशेष केलं बाया.
हो,
हो ना,
टू व्हीलर आली, टू व्हीलर वर. तिथं बी दवाखान्यासारखी उठून पडायची म्हणून ते टाका बी एक मला राहिलाय तिथं.
मामा. हम्म.
पळण्याचा आणि टाकावाला राहण्याचा काय संबंध आला?
मग हालचाल हाल
तसं काय नसतं,
जास्त हालचाल केल्या, जास्त हालचाल केल्यावर ते टाके होतात ना.
नाही.
खाण्यावर असतं टाक्याच.
हम्म, अशात मशात नसेल गारठ्याचा दिवस आहेत ना, पाणी पिले असन गार.
तेव्हा ती शाळेत जाते का?
बोलवलंय या पहिल्याच्या विद्यार्थी, ती परवडीची विद्यार्थी.
नाही,
बरं चालतंय, ठेवू का?
आलीच मी, बघू जमलं तर येईन, नाही तर काय तसंच नक्की नाही सांग.
आज बारा ठीक आहे.
आज नाही परवा दिवशी.
या समजेच
समधी यायला काय इथं काय हे आहे वय.
पोरी बसते.
अगं ठेवू का?
अगं त्याला आहे ना तिथं पाणी बघून एखादा बोर फिर घ्या पाहिजे, पाण्याची सोय.
हम्म, आल्यावर बघ, ठेवू का?
<laughs> बर बर, तू बी देव की घेऊन.
चल, ठेव.
आ.